सणवार म्हटलं की पदार्थांची रेलचेल आलीच. बाकरवडी, आळूची वडी, पुरणपोळी असो अथवा चविष्ट मोदक, 50पेक्षा जास्त चविष्ट पदार्थ इथेच उपलब्ध. गेल्या 66 वर्षांपासून गृहिणींचा विश्वास संपादन केलेले गृहिणी वस्तू भांडार. आजच भेट द्या गृहिणी वस्तू भांडार, शाहूपुरी पहिली गल्ली, कोल्हापूर.
नाही, वास्तविक पाहता ही आमच्या गटाच्या दृष्टीनं महत्वाची निवड आहे. म्हणजे अनेक वर्ष बाबांनी सहकार क्षेत्रामध्ये अगदी मनापासून काम केलं. अडचणीत असणाऱ्या अनेक पाणी पुरवठा संस्था आज पुनरुज्जीवित करून त्या कर्जमुक्त केल्या. अन्नपूर्णा पाणी पुरवठा संस्था कर्जमुक्त आहे, तुळजाभवानी संस्था कर्जमुक्त आहे. त्याच्यानंतर अनेक सहकारी संस्थांमध्ये बाबांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा नंतर केडीसी बँकेच्या सहकार्यानं उभारलेला जॅगरी प्रोजेक्टमध्ये सुद्धा आपल्या काटकसरीच्या जोरावरती तो उद्योग सुद्धा चांगल्या पद्धतीने चालवला आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाला आज हा मोठं व्यासपीठ मिळालं, त्याबद्दल त्यांनी एकमेकाच्या उलट लढवलेली होती.
मोठं व्यासपीठ मिळालेलं आहे.
ती केडीसी बँकेमध्ये दोघांची सरळ लढत झालेली होती कागल तालुक्यामध्ये आणि त्याची निश्चितपणानं मला आठवण होते. आज शेवट सुद्धा होत असताना एका वेगळ्या राजकीय वळणावरती दोघं एका बँकेमध्ये काम करायला त्याला बघून निश्चितपणानं माझ्यासारख्याला समाधान वाटते.
एक राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुश्रीफ आणि घाटगेंचा हा ऋणानुबंध चालू आहे आणि हा एक मोठ्या टप्प्यावर आलेला आहे. तुमच्या काय एकंदरीत या विषयावर?
साहेब, आम्ही राजकारणाच्या वेळेला राजकारण केलं, एरवी समाजकारणावरती आम्ही कायमपणानं भर दिला आणि राजकारणामध्ये व्यक्तिगत शत्रुत्व मुश्रीफांच्या बरोबर आम्ही कधी केलेलं नाही, त्यांनी सुद्धा आमच्या बरोबर कधी व्यक्तिगत शत्रुत्व किंवा हेवेदावे केले नाही. ज्या ज्या वेळेला आपले आपले मतमतांतर प्रत्येक राजकारणामध्ये मांडण्याचा प्रत्येकाला हक्क होता. 20-25 वर्ष अगदी परखडपणानं आम्ही एकमेकाचे विरोधक म्हणून काम केलं, परंतु आजच्या या राजकीय टप्प्यावरती मुश्रीफ साहेबांच्या बरोबर आमचे सगळे सहकारी अगदी पूर्ण मनापासून एक दिलानं काम करतील मुश्रीफ साहेबांचं.